नमस्कार, मी Swati waghmode, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सध्या गाजरचा सीझन चालू आहे आणि या सीझनमध्ये तुम्ही गाजरचा हलवा तर नक्कीच खाल्ला असेल, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशीच एक गाजरची रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे gajar halwa, आणि तोही न साखर वापरता. कारण साखर आपल्या शरीरासाठी किती हानिकारक आहे हे तर तुम्हा सर्वांना माहितीच आहे आणि मी माझ्या प्रत्येक रीलमधून हेही सांगत असते की लहान मुलांना कमीत कमी साखरेचे पदार्थ द्या. म्हणूनच आज आपण gajar halwa बनवणार आहोत, तो पण साखर न वापरता. चला तर मग आपण रेसिपी पाहूया.
gajar halwa बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी इथे एक किलो गाजर खिसून घेतलेले आहेत. मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये चार चमचे तूप घालत आहे. मी येथे गाईचं तूप वापरत आहे, तुम्हाला जे हवं ते तुम्ही तूप वापरू शकता. तूप पूर्णपणे वितळल्यानंतर त्यामध्ये खिसलेलं गाजर घालूयात. हळूहळू आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे. उरलेलं संपूर्ण गाजर मी यामध्ये घातलेलं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर यामध्ये पाव लिटर दूध घालूयात. तुम्ही दूध गरम करून घाला किंवा तुम्हाला हवं असल्यास कच्चंही घालू शकता. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करा आणि त्यानंतर त्यावर झाकण ठेवून पाच मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये झाकण काढून याला हलवत राहा. हळूहळू गाजराला पाणी सुटू लागेल आणि दूध आणि हे पाणी यामध्ये आपल्याला गाजर व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. आत्तापर्यंत पूर्ण पाच मिनिटं मी हा हलवा शिजवलेला आहे आणि हा असा दिसत आहे. हे मिश्रण अजूनही ओलसर आहे, त्यामुळे आपल्याला अजून काही वेळ याला शिजवायचं आहे. हे मिश्रण थोडंसं ड्राय झाल्यानंतर आपण यामध्ये गूळ घालूयात. मी येथे पाव किलो गूळ घेतलेला आहे, म्हणजेच माझे दोन वाटी गाजर होते, तर मी अर्धी वाटीपेक्षा थोडासा जास्त गूळ घेतलेला आहे. तुम्ही गूळ पावडर वापरू शकता किंवा याला अजून हेल्दी बनवण्यासाठी तुम्ही यामध्ये खजूर पावडर किंवा मॅश केलेले खजूरही टाकू शकता. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्या. हळूहळू गुळाचं पाणी व्हायला लागेल आणि आपल्याला त्यामध्ये हलवा शिजवायचा आहे. त्यानंतर कट केलेले ड्रायफ्रूट्स घालूयात. मी येथे असे ओबडधोबड कट करून बदाम घेतलेले आहेत, त्यासोबतच मनुके घेतलेले आहेत. हे ड्रायफ्रूट्स आपण आता यामध्ये घालूयात. त्यानंतर एक चमचा वेलची पावडर मी येथे घातलेली आहे आणि एक चिमूटभर मीठ घालायचं आहे. अशा पद्धतीने गाजर शिजलेला आहे पूर्णपणे आणि तरीही हा हलवा थोडासा ओलसर आहे, तर आपण याला अजून थोडा ड्राय करून घेऊयात. तर आपला gajar halwa हा तयार झालेला आहे आणि मला हा हलवा बनवण्यासाठी पूर्ण वीस मिनिटे लागली. लक्षात घ्या, हलवा बनवताना गाजर हे जास्त शिजवायचं नाही, कारण गाजर जेव्हा आपण जास्त शिजवतो तेव्हा त्यातील जे न्यूट्रिशन असतात ते कमी होतात, म्हणून गाजर शिजवण्यासाठी वीस मिनिटे पुरेशी आहेत. तर अशा पद्धतीने आपला शुगर फ्री म्हणजेच gulacha halwa तयार आहे. ह्याची चव ही अप्रतिम आहे आणि लहान मुलं तर याला खूप आवडीने खातील आणि हा हलवा खूप जास्त पौष्टिक आहे, कारण यामध्ये कोणत्याही प्रकारची साखर वापरलेली नाही.
गाजर हे आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं असते. त्यामध्ये फायबर असतं, व्हिटॅमिन ए असतं आणि या सगळ्याचा आपल्या शरीरावरती खूप चांगला परिणाम होतो. म्हणजेच व्हिटॅमिन एमुळे आपल्या डोळेची जी लाईफ असते ती चांगली राहते. त्यासोबतच फायबर हे शरीरासाठी किती महत्त्वाचं आहे हे तर तुम्ही माझ्या प्रत्येक रीलमध्ये, व्हिडिओजमध्ये ऐकतच आहात. म्हणूनच गाजर हे शरीरासाठी खूप चांगलं आहे, ते नियमितपणे खाल्लं पाहिजे, दिवसातून एकदा तरी. त्यामुळे आपण याची वेगवेगळ्या रेसिपी बनवू शकतो. तर त्यातलीच ही एक रेसिपी आहे, ती म्हणजे gajar halwa. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही रेसिपी बनवायची आहे आणि आपल्या बाळाला खायला घालायची आहे, जेणेकरून गाजराचे सगळे गुणधर्म हे बाळाला मिळतील आणि तुम्हीही जरूर खा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.